हा नमस्कार शेतकरी मित्रांनो, सेंद्रिय शेतीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण हे खोडव्याचा ऊस बघतोय आता. तर मित्रांनो, हे 4-8चं नियोजन होतं आणि बघा आपण बाळबांधणी ज्या वेळेस ऊस तुटला तेव्हा कुळव मारून असं दोन्ही बाजूला उडीद टाकला होता आणि सेंटरला सलम वापरला होता. तर हे उडीद असा एकदम बघा असा ऊस चालला आहे आणि ऊसाला मोठं उडदाला शेंगा पण लागलेत. हे बघा अशा शेंगा लागलेत, वाळू लागलेत. ठीक आहे. तर हे जेवढं काय गवत वापरणार होतं ते त्या जाग्यात आपण उडीद आणि सेंटरला सलम वापरला आहे. तर आता उडीद मित्रांनो, आता हे काय सगळं म्हणजे तणाचा बंदोबस्तीचा झाला आहे आणि उडदामुळं काय झालं तर तण न वापता टोटल रानामध्ये सेंद्रिय कर्बासाठी आपला जैवभार पण तयार झाला आहे आणि नायट्रोजन स्थिर झाला आहे. तर ऊसाचा कलरसुद्धा एका हिरवागार आहे आणि एका <clears throat> फुटवासुद्धा चांगला आहे. आणि ह्या ऊसाला फक्त 3च महिने झाले, चौथा महिना आत्ता लागला आहे. तर ह्या पद्धतीमध्ये असं एकदम रान भुसभुशीत झालं आहे बघा. काय हे बघा एकदम असं रान भुसभुशीत, हे बघा असं एकदम भुसभुशीत रान झालं आहे. आणि यंदा पाऊस पण चांगला आहे आणि ह्या मोठ्या पट्ट्यामध्ये रान एकदम भुसभुशीत झालं आहे. हे बघा असं रान किती पण उकरा तुम्ही, खाली रान एकदम भुसभुशीत झालं. तर हे बघा आपण आता 5 फुटाच्या पट्ट्यात 4 फुटामध्ये जायचं आपण. 4 फुटामध्ये सुद्धा जे 5 फुटाचं आपण 4 फुटामध्ये ठेवलं आहे हे सुद्धा असं 65-50% कुजलं आहे. आणि हे बघा लास्टला खाल्ल्या बाजूला जे पाचट आहे त्याच्यामध्ये माती पण आली, आता माती पण आली आणि ते पण कुजायच्याच मार्गावर आहे. तर असं एकदम जबरदस्त ऊसाची डेव्हलपमेंट आहे. हे बघा ह्या पद्धतीमध्ये असं झालं आहे. आणि ह्याला कुठलीच ट्रीटमेंट केलेलं नाही आपण, टोटल फक्त हिरवळीचं खत जे काय आता उडदाचं होणाऱ्या जागेवर झडून जाणार आहे आणि सेंटरचा सलम आपण कापणार आहे. ठीक आहे. आणि 4 फुटामध्ये पाचट आहे. फक्त याला तुटल्या तुटल्या फक्त आपण अर्ध्या एकरला एक ट्रॅक्टर खत गावरान वापरलं बस, ह्याच्या पुढे आपण काहीच केलेलं नाही. हे बघा असा ऊस आहे, हे बघा सगळं जबरदस्त आहे. आता 6-7 6-7 कांड्यावर असा ऊस आहे आणि सेंटरचा सलम पण आता ऊस आला, तर ह्याला कापायला पाहिजे. आणि उडदाचं कसं आहे, आता जागेवर झडून जाऊन त्याच्यात अजून उडीद जर पडले, त्याचे जर काही जे लागलेत ना चांगले उडीद, ते अजून वापरणार. आणि इथं अजून सेंद्रिय कर्ब, नायट्रोजन जे काय तयार व्हायचं ते होत राहणार. तर आपण असं ह्या करण्यानं जे ऊसाची जेवढी काय अन्नद्रव्याची, जी सूक्ष्म अन्नद्रव्याची म्हणा, मुख्य अन्नद्रव्याची म्हणा, जे काय पूर्तता होणार आहे ते टोटलच होणार आहे. आणि आपण ह्याला आता हे टोटल सेंद्रिय शेतीचं आहे, ह्याला कुठलं जीवामृत टाकलं नाही, ना कुठली फवारणी केली नाही, तरी पण हे बघा, आम्ही मार्चमध्ये एप्रिलमध्ये गुराळ केलं आहे, एप्रिलच्या सुरुवातीला, एप्रिल, मे, जून आणि जुलै, ऑगस्ट महिना आता चालू झाला आहे. तर 4च महिन्याचा ऊस आहे. तो असा 7-8 फूट पाला आला आहे आणि खाली 5-7 5-7 खांड्या तयार झालेत. ठीक आहे, अजून जास्तीत जास्त व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच आपण भेटत राहू. ठीक आहे.